तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता संध्याकाळची वेळ आहे, आता व्हिडिओला सुरुवात करतोय. व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आजची व्हिडिओ ही पार्टीची असणार आहे. बड्डेची पार्टी आहे आज. परवाच भालचंदाचा बड्डे होता, तो आम्ही सेलिब्रेट केला सानेवरती, पण त्या बड्डेची पार्टी आज करतोय आम्ही. तर पार्टीचे व्हिडिओ आहे आज. तर बिर्याणी आणायला सुयोग वगैरे गेला आहे तर अंजनवेलला. तर बाहेरूनच बिर्याणी आणणार, काय बनवणार काय नाही वगैरे आहे. तशी दहा बारा पोरं आहेत. पार्टी करताना दाखवेनच तुम्हाला सगळा ब्लॉग. संध्याकाळचे सव्वा सात वाजलेले आहेत आणि आता आलोय मी गौरवच्या इथं. क्रिकेट खेळतायत अनुज आणि आर्यन.
आला आला आला.
ए मनवा लागे लागे रे सावरे.
तर मी आता गौरवच्या इथं आलोय. बघा तो तिकडे गेम खेळतोय. अरे हा बघा आर्यन. ए नाव सांग तुझा. काय काय ए करतो बघ कसा तो. कितवीला आहेस? काय कितवीला
किती आहेस तू? किती तिकडं तिकडं
कितवीला आहेस?
साडे नऊला.
कितीला आहेस?
साडे नऊला.
साडेनऊ.
कुठं राहतोस? राहतोस कुठं? ए
तू शांतच बसला. काय बोल आता.
कसा आहे सांजून?
अरे राम मस्ती करू हा. गाणं म्हणाय सांगितलं. हा बघा कुठं जाऊन लपला. काय रे येडवान दाखवू नको, गाणं म्हण. कुठला गाणं शिकवलीन बाईनी तुला?
येडा.
हा येडा.
येडा.
हा कुठला गाणं? मार. <laughs> तोंड बघ.
हाय कर, हाय कर, हाय कर ती. अरे हाय कर, हाय हाय.
जिबला दाख. हाय कर,
लाईक करा.
हाय कर.
मार.
काय नाही.
हे तो रडायला लागला ए.
तर त्याला हा बघ, आपण हे नाव काय नाही.
दादा बोल, दादा बोल मला आधी.
रडवला. तर असंच जरा बाहेर फिरायला आलोय, फेरफटका मारायला गौरव सोबत. निखिल वगैरे आहेत बघा.
जय श्रीराम.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया, गामछा भी खुल गया मेरा लेंटी, ये देखिए.
तर मंडळी आता आम्ही आलोय फिरत फिरत सानेजवळ. काळोख आहे पूर्ण सानेवर.
काय करत होती?
काय कुत्री असतील येतील अंगावर रे.
कॅमेऱ्यामध्ये हात लावणार, कॅमेऱ्यामध्ये हात लावणार. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि घंटी दाबायला विसरू
हे बघा, याचा
बघा
नका.
पण अकाउंट आहे.
बघा, हा युट्यूबर आहे एक, सहा मिलियन, सहा मिलियन नाही, सहा हजार सबस्क्रायबर आहेत.
आणि घंटी दाबा, घंटी.
ह्याला ओळखत असाल तुम्ही, हा एडिटर आहे.
ह्याला ओळखत असाल, निखिल चौगुले ऑफिशियल ह्याच्या यूट्यूबचं नाव आहे.
आम्ही पण साथ देतो भाऊ.
आणि हा आपण हा भारीच आहे.
एक लाख झाले तुम्ही तुम्हाला पार्टी.
पाच पाच लाख अकाउंट मध्ये.
काय आता किती आहेत होतील लवकरच टेन के करून टाका. माझ्या अगोदर पाचशे करून टाका, नंतर ह्याचे करा.
ह्याचा इंस्टाग्राम I D पण दाखव आता.
सानेवरती आलो ना रात्री, इथं भारी बसायला बघा मस्त जागा आहे. आज पोरं नाहीत जास्ती, पण भारी वाटतं इथंच संध्याकाळचं बसतो आम्ही येऊन, इकडंच फिरतो. इथून व्ह्यू पण भारी असतो दिवसाचा वगैरे भारी. आता काही काळोखातून दिसणार नाही.
तुटली बाई, तुटली.
झुंगू चुकू.
गाडी फिरवतो मी.
आता
भेटला बरं तुला.
अरे दिसत नाही कोण आहे.
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
ए, तुला बसून गेला नाही, हा? कोणता आला तू शाणा? ते वाजवी नाही.
मग राहूया उपाशी सगळ्यांनी, सगळ्यांनी उपाशी राहा,
ब्लॉग करणार आहे तू.
How are you?
उपाशी राहा. ए
बिर्याणी नाही भेटली आम्हाला इथं.
लखने टॉप टॉप आता निंबूच्या खांद्यावर. काय खड्डा नको बोलू आता.
गप. आता माहिती टोप काय लागत नाही तिथं.
कशाला लपवतोस?
तिथं कुणीतरी उचलला रे, तिथं टोप कुणीतरी उतरवला. काय तिथं तुझं थांबलेला कशाला जेवायला?
जेवायला जेवायला कसं थांबायचं आम्ही?
एकदाच उतर उतरवली तुम्ही का खोटं बोलता तुम्ही चल. अशी काय होते गाडी? निंजा घेण्यात
हा पोराला निंजा कावासाकी घ्यायची.
स्वप्न लय मोठं आहे, पण स्वप्न स्वप्नात राहील, स्वप्नात खरं होऊ शकत असं वाटत असतील नाही वाटत.
स्वप्नात जातो मी चालवायला माहिती काय? हा इकडं मग लावले. अरे आमची बीएमडब्ल्यू बाईक बघायची काय? ती बर लांब काल घुम घुम करत होतो. टाकीत टाकीत स्टॉप झाली ती.
बघ माझी मस्टँग बघ.
ती ब बाई बाई.
आले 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 पार्टी बॉय आले. हाय करा हाय. इकडं पोराला भूक लागल्यात, विचार करतोय कुठं खायची बिर्याणी.
झुंबू चुकू.
तर या मित्रांनो गरमागरम चिकन बिर्याणी खायला या, सगळे बसले तिकडं. चला खाऊया. हा बघा, या खायला चिकन बिर्याणी. हे भावाला आवडले बिर्याणी. घे तू घे, उद्या खेळायचं आहे घे. मस्तपैकी मी पण घेतलं इकडं दुसऱ्यांदा. हा बघा, हा पण मस्तपैकी एकदम. घे खावा खावा माझ्या. काय ग जात नाही वाटत.
ती होती मनात
ती चालली ताटात. अरे त्या गळ्यात बांधायला लागणार आहे वाटतं.
ती होती मनात दुसरं ताटात.
रे खरडव.
ते बघा तिकडे नाचताय.
गणा धाव रे. खरडव खरडव.
कळलं? आणि रात्री मला
त्याच्या बहुतेक गलत बांधायला लागणार आहे.
भाजी सगळी.
आर्यनच्या बहुतेक गलतच बांधायची आता.
अरे तो काय लाडू आहे काय असतो?
काय जेवलीस काय पंगुताई?
स्वतः जेवून या बिर्याणी बिर्याणी
ए, पाण्याची जागा आहे ना ती खाली कर. पाण्याची जागा आहे ती खाली कर.
युट्यूबला टाकणार आहे तो व्हिडिओ तुझी. फेमस.
तो उद्या बघ, युट्यूबला बघ आता.
Hi friends.
Party आमची करून झालेली आहे आणि आता भेटूया अशाच. आता नंतर शिमगा येतोय, तर शिमग्यामध्ये असे बरेचसे ब्लॉग किंवा व्हिडिओज करण्याचा माझा मी प्रयत्न करेनच. तर तर त्यासाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा शिमग्यातून खूप मुलं येतात ना मुंबईवरून, तर त्यांच्यासोबत अशा दमदार मजेदार व्हिडिओ करायला ती काय फिलिंगच वेगळी असते. तर त्यामुळे आता कमी मुलं होती, त्यामुळे एक छोटीशी बिर्याणी, चिकन बिर्याणीची पार्टी होती, ती तुम्हाला मी दाखवली. तर मित्रांनो, आजची चिकन बिर्याणीची पार्टी छोटीशी कशी वाटली ती आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.